एक महिन्यापूर्वी बाजार समितीने एक परिपत्रक वाटलं, ज्या परिपत्रकामध्ये कायद्यानुसार 24 तासाच्या आत आडत्याचं पेमेंट हे खरीददारांनी करावं असं झालं. त्याच परिपत्रकाची अंमलबजावणी या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती व्हावी एवढीच आडत्याची मागणी आहे. सध्या पावसाळा आहे, शेतीमालाच्या पेरण्या झालेल्या आहेत, पण शेतकऱ्याचे माल इथं विक्रीसाठी येऊन पडलेले आहेत. पण कमीत कमी 20 ते 25 हजार क्विंटल माल इथं आता सध्या आडतीमध्ये आहे, पण त्याची सौदे न निघाल्यामुळे विक्री होत नाही आणि त्याच्यामुळे आडत्याची शेतकऱ्याची कुचंबना अडवणूक झालेली आहे. त्याबरोबरच आडत्याला 8 दिवस झालं आडत व्यवसाय बंद असल्यामुळे आणि तसेच आमचा हमाल बांधव सुद्धा सध्या उपासमारीच्या हमाल बांधवांना सुद्धा वेळ आलेली आहे. तरी यामध्ये शासनानं त्वरित लक्ष घालून हा आमचा प्रश्न आहे पेमेंटचा, तो कायद्याच्या नियमानुसार परिपत्रकानुसार सोडवावा हीच विनंती आम्ही सर्व आडते बांधवातर्फे आपणास करत आहोत.
त्या मागण्या काहीच नाही. आमचं जे आम्ही जे रोज व्यवहार करतो, आमच्या बाजारातील पेमेंट जे आहे, आम्ही विकलेल्या शेतीमालाचं पेमेंट हे आम्हाला 24 तासाच्या आत, म्हणजे आम्ही विक्री केल्यानंतर लगेच मिळावं एवढी आमची अपेक्षा आहे, जे की आत्तापर्यंत आम्हाला मिळालेलं नाही. त्यामुळं आम्ही जे समजा त्यांना सवड दिलेली होती खरेदीदारांना, तर ती सवड काही आमच्याकडे चांगले खरेदीदार देखील आहेत जे की आम्हाला सेकंड थर्ड डे पेमेंट करतात, त्यांचं आम्ही केव्हाही स्वागतच केलेलं आहे. पण जे काही इथले आमचे काही खरेदीदार बांधव आहेत ते जे 15-15 20-20 दिवसाला पेमेंट न देता काही खरेदीदार तर डायरेक्ट माल घेणे आणि त्याची मालाचं पेमेंट न करता इथून बुडवून जाणे अशी प्रथा खूप वाढलेली आहे. त्यामुळे हे आंदोलन आहे. गेले 8 दिवस झाला ह्या पद्धतीचं आमचं आंदोलन आहे. आमचं बंद नाही, आमची फक्त मागणीच एवढी आहे की आमचा जो विक्री झालेला माल आहे शेतीमाल, त्याचं पेमेंट आम्हाला 24 तासाच्या आत मिळावं.
बाजार समितीने बैठक पण लावली होती, पण बैठकीत काय तोडगा निघाला नाही का?
नाही नाही नाही, बाजार समितीनं चार ह्याच्यात भरपूर भूमिका घेतली. बाजार समितीचं तीच म्हणणं आहे की बाबा आम्हाला तुम्ही खरेदीदारालाही त्यांनी म्हणलेलं आहे की तुम्ही चेक तर कमीत कमी आडत्याला द्या, काही तर त्या आडत्याला सेक्युअर करा. ती बाजार समितीनं ठोस भूमिका मांडलेली आहे.